जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. गणपती बाप्पा ही प्रत्येकाच्या घरात बसलेले आहेत आणि आपल्याही देवाऱ्यामध्ये बसलेले आहेत. बऱ्याचशा लोकांना मी सांगितलं होतं, मागच्या व्हिडिओमध्येही सांगितलं होतं की गणपती बाप्पा बसल्यानंतर आपण एखादा व्हिडिओही घेणार आहोत आणि आपल्या गणपतीचं दर्शनही देणार आहोत. तर जसं की आता तुम्ही बघताय तर गणपती बाप्पांचं सर्वांनी दर्शनही घ्यावं आणि सर्वांच्या घरामध्ये जे काही गणपती बाप्पा बसलेले आहेत तर प्रत्येकाच्या घरादारातलं जे काही दारिद्र्य असेल हे गणपती बाप्पांनी दूर करून विघ्नहर्तांनी सर्व विघ्न दूर करावे आणि सर्वांच्या घरामध्ये यश, समृद्धी सर्व काही नांदावे ही मी गणपती बाप्पाकडे प्रार्थना देखील करते. आता असं झालं की मागच्या आठवड्याच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं गणेश लक्ष्मी कवच आपण देत आहोत, काही सिद्धपेटी देत आहोत, सिद्धी करण्याच्या काही गोष्टी देत आहोत. तर बऱ्याचशा लोकांचे कॉलही होते, बऱ्याचशा लोकांनी येऊनही गेले. आज देखील सकाळी बऱ्याचशा लोकांनी नेलंही. आता सर्वांनी ज्यांनी ज्यांनी नेलेले आहेत त्यांच्यासाठी मी गणपती बाप्पाकडे प्रार्थना करेल त्यांची साधना चांगली व्हावी, त्याचप्रमाणे त्यांच्या सर्व गोष्टी त्यांच्या व्यवस्थित व्हाव्या आणि त्यांची सर्व संकटे दूर व्हावी ही गणपती चरणी मी प्रार्थना देखील करेल. आता पुढचा मुद्दा, एवढ्या जणांचे कॉल होते की आम्हाला ही गणेश सिद्धी कवच हवा आहे, लक्ष्मी पेटी हवी आहे. तर आता असं झालेलं आहे, एवढ्या जणांनी घेऊन गेल्यानंतर काही स्टॉक कमी राहिलेला आहे, सिद्ध केलेल्या कवच आणि लक्ष्मी कवच ही कमी राहिलेले आहेत. तर नॉर्मलच लोकांना त्याच्या बुकिंग देणार आहोत आणि त्याही बुकिंग अक्षय या दोन तीन दिवसाच्या असतील, त्या लोकांनी येऊन त्यांचे त्यांचे असतील त्यांनी घ्याव्यात आणि नवीन बुकिंग ज्या काही असतील त्या ऍडव्हान्स मध्येच करा, म्हणजे कसं होईल मला त्या सिद्ध करून ठेवता येतील. दुसरी गोष्ट अशी, गणपती बाप्पा बसले, मागच्या आठवड्यामध्ये सांगितलं गणपती बाप्पा बसल्यानंतर विसर्जनापर्यंत काय विधी आहेत या सर्व विधी सांगितल्या. त्याचबरोबर आता गणपती उठल्यानंतर पित्र पंधरवडा, पित्र पंधरवड्यामध्ये गादीचे मध्ये कोणती कामं चालतील, तर पित्र पंधरवड्यामध्ये ज्यांना कोणाला पितृदोष आहे, म्हणजे पितृदोष हा कसा ओळखावा, घरामध्ये नेहमी काही ना काहीतरी गोष्टी घडणे, त्याचबरोबर घरामध्ये शांतता नसणे, पैशा पाण्यात यश नसणे, त्याचबरोबर घरामध्ये काही ना काही गोष्टी जाणवणे, कोणाचा तरी असण्याचा भास होणे. घरामध्ये बऱ्याचशा वेळेस असं होतं की आपण जेवढं कमवतोय पण त्या कमवण्याला यश येत नसतं. आपण महिन्याला वीस ते पंचवीस हजार रुपये आपला पगार येतोय, घरामध्ये एवढा पैसा येतोय पण तो पैसा टिकत नाही. ह्या अशा बऱ्याचशा गोष्टींमध्ये आपले पित्र पितृदोष असतात. तर या याची काही कार्य असतील ते देखील आपले गुरुवार आणि रविवारच्या वेळेस चालू असणार आहेत, याचे बुकिंग सर्वांनी घ्यावे. तर पित्र पंधरवड्यामध्ये गुरुवार आणि रविवार हे दोन वारही चालू असतील. पित्र पंधरवड्यामध्ये बुकिंगही घेतल्या जातील. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये शिवकवच आपण देत होतो. तर ह्या श्रावण संपल्यानंतर ह्या मध्यंतरी ह्या आठवड्याभराच्या काळामध्ये शिवकवच बंद केले होते आणि त्याच्यानंतर बरेचसे लोकांचे फोन आले की ताई आम्हाला परत शिवकवच हवा आहे किंवा आमच्या नातलगमध्ये कोणाला हवा आहे, माझ्या मित्राला हवंय, मैत्रिणीला हवंय, माझ्या घरच्यांना हवा आहे, शिवकवचातून आम्हाला चांगला फायदा झालेला आहे तर आम्हाला शिवकवच द्या. तर मी असं सांगितलं होतं श्रावणापुरतच मर्यादित ठेवणार होते, पण आता असं झालंय की बऱ्याचशा लोकांचे प्रॉब्लेम आणि बऱ्याचशा लोकांचे फोनही आहेत. तर ह्या गणपती नंतर किंवा गणपतीमध्येही शिवकवच आपण चालू करतच आहोत, परत त्याच्याही बुकिंग चालू राहतील. त्याचबरोबर बांधणी कार्य, यंत्र कार्य हे जे काही आपलं पहिल्यापासूनच आहे, जे पहिल्या पहिल्यापासून आपण एखाद्याच्या प्रश्न असतील त्याचे कौल लावले जातात, त्यांचे प्रश्न घेतले जातात, त्यांच्या प्रश्नांवरती काही कार्य दिले जातात, हे देखील पुढे तसंच चालूच राहणार आहे. म्हणून आप प्रत्येकाने कॉल करून जशी तशी बुकिंग करावी. त्याचबरोबर महत्वाचा आणि पहिला मुद्दा असा की बरेचसे लोक आतापर्यंत बरेचसे लोक माझ्याकडे येऊन गेले, भरपूर लोक येऊन गेले, बऱ्याचशा राज्यातून येऊन गेले, जिल्ह्यातून येऊन गेलेले आहेत. प्रत्येकाच्या साधनेमधले चाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत, प्रत्येकाच्या साधना ह्या चाळीस दिवसाच्या कंप्लीट झालेल्या आहेत, त्यांच्या बांधणी कार्य यंत्र कार्याचेही चाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत. बऱ्याचशा लोकांचा खूप चांगला अनुभव आहे की ताई यातून हा एवढा एवढा चांगला फरक पडला, यातून साधनेतून आम्हाला काही चांगले मार्ग निघाले, चांगले दृष्टांत झाले. त्याचबरोबर कामं रांकेत लागले. काही लोकांचे हे कार्य पन्नास टक्के योग्य आहे, काही लोकांना शंभर टक्के गुण आहे, काही लोकांना वीस टक्के ते दहा टक्के देखील आहे. म्हणजे ह्या चाळीस दिवसाच्या काळामध्ये बऱ्याचशा लोकांना खूप चांगलेही रिझल्ट आलेले आहेत. आणि काही प्रॉब्लेम असे असतात की पहा आपले प्रॉब्लेम वर्षानुवर्षे जुने आहेत, म्हणजे पाच दहा वर्ष दहा वर्ष असे बरेचसे जुने आहेत, त्यांचे प्रॉब्लेम थोडे चाळीस दिवसामध्ये सुटण्यास मदत होत नाहीये अथवा त्यांना कुठे ना कुठेतरी अडथळा येत आहे. तर अशाही लोकांना आणि जी लोक चाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत अशा लोकांना आपण एक वार ठेवत आहोत, मंगळवार ठेवत आहोत. मंगळवारच्या दिवशी ज्यांचे चाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत, म्हणजे जी लोक माझ्याकडे आलेली आहेत, माझ्याकडून यंत्र अथवा बांधणी कार्य घेतलेले आहेत, त्यांच्या साधना पूर्ण झालेल्या आहेत, त्यांना योग्य तो मार्ग निघालेला आहे अथवा त्यांचा मार्ग पन्नास ते सत्तर टक्क्यापर्यंत आलेला आहे आणि अथवा त्यांना कोणत्याही प्रकारामध्ये व्यवस्थित मार्ग निघालेला नसेल अशा सर्व लोकांसाठी मंगळवार ठेवलेला आहे. त्यासाठी तुम्हाला माझ्या जो नंबर आहे त्र्याण्णव बावीस सोळा सोळा नव्याण्णव या नंबरवरती कॉल करावा आणि त्याच्यावरती पुन्हा बुकिंग करून तुमचा मंगळवारचे दिवस फिक्स करावा आणि त्या दिवशी यावे. फक्त हा मंगळवार नवीन लोकांसाठी नसून जी लोक अगोदर येऊन गेलेली आहेत यांच्यासाठी असणार आहे आणि नवीन लोकांसाठी गुरुवार आणि रविवार असणार आहे. त्याचबरोबर जी काही लोक शिवकवच, त्याचबरोबर लक्ष्मी बरकत पोटली अथवा लक्ष्मी गणेश सिद्धपेटी ह्या काही गोष्टी घेणार असतील त्यांच्यासाठी कॉल करून विचारावे, त्यांना एक वेगळा वार देण्यात येईल. अशा पद्धतीने आपले कार्य चालू आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा लोकांचे असेही प्रश्न होते की ताई घरामध्ये बऱ्याचदा असं होत आहोत आम्ही साधनेला बसतोय, साधना करताना बऱ्याचशा वेळेस आम्हाला जांभळ्या येत आहेत, झोप येते, आम डोकं दुखणे, ह्या बऱ्याचशा कारण बऱ्याचशा लोकांची होते. तर अशा वेळेस घाबरून न जाता अथवा साधना तुमची थांबवण्यापेक्षा छोटासा पर्याय तुम्ही करू शकता. साधना करताना जर अशा काही गोष्टी झाल्या म्हणजे तुमचे डोकं दुखायला लागलं, जांभळ्या यायला लागल्या, अंग दुखायला लागलं अथवा डोळ्यातून अश्रू यायला लागले, अशा जर काही प्रॉब्लेम व्हायला लागले तर तुम्ही स्वतःजवळ थोडस एक ग्लासभर पाणी, थोडीशी हळद आणि अर्धा लिंबू ठेवावा. त्रास व्हायला लागल्यावर हळद लिंबू पिळून त्या ग्लासावरती ओम जगदंबा देवी नमः स्वाहा हा मंत्र बोलून अकरा वेळा बोलून ते पाणी तुम्ही पिऊन घ्यावे. म्हणजे जी लोक आतापर्यंत येऊन गेलेली आहेत त्यांच्यासाठी आहे. म्हणजे बरेचशी लोकांची साधना चालू झालेली आहे. आतापर्यंत मला तरी वाटतंय अं हजाराच्या पुढेच लोक असतील, एक दोन अडीच हजार पर्यंत तरी झाले असतील की तेवढी लोक आतापर्यंत येऊन गेलेली आहेत. आणि एवढ्या लोकांची नावं सुद्धा माझ्या आठवणीत राहत नाहीयेत, कारण की बऱ्याचशा राज्यातली लोक आहेत, बऱ्याचशा जिल्ह्यातलीही लोक आहेत. तर आपल्याला त्यांचं आपल्याकडे त्यांची पूर्णपणे नोंद आहे, पण माझ्या माइंडमध्ये प्रत्येक लोकांचं राहू शकत नाहीये. फोन येतात, सांगतात, पण ते डोक्यात न आल्या कारणाने मग त्याच्यासाठी हा म्हटलं एखादा छोटासा व्हिडिओ देखील करावा. आता दुसरी गोष्ट अशी, तुमच्यात जर काही प्रॉब्लेम असे आहेत की बांधणी किंवा यंत्रक्रियाद्वारे सुद्धा होत नसतील, ह्यांच्यासाठी काही वेगळे पर्याय आहेत. जसे की आता नवीन पिढींचे बरेचसे कॉल आहेत, म्हणजे लग्न झालेलं आहे, नवरा नवरा व्यवस्थित पाहत नाही, अथवा मुलं मुली आहेत की प्रेम प्रकरण आहे, लग्न करायचं आहे, घरचे मान्य करत नाही, अशांचे देखील बरेचसे फोन आहेत. पण अशांनी आपापल्या घरच्या परमिशन घ्यावी, आपापल्या घरच्या घरच्या सहमतीने माझ्याकडे यावे. कारण की असं होत आहे की मुलगा अथवा मुलगी दोघांपैकी एक जण डायरेक्ट कॉल करतायत, मला त्याच्यावरती वशीकरण करून द्या वगैरे, असे बरेचसे तुकट प्रश्न होत आहेत. तर या लोकांनी तुमच्या घरचे जे काही आहेत यांची सहमती घेऊन यावे. तुमच्या घरच्या सहमती घेतल्यानंतर तुमच्या विवाहामध्ये काही अडथळे येत असेल त्यासाठी आपण कार्य देऊ शकतो. पण वशीकरण करायचंय, एखाद्याला वरती जादूटोणा करायचा आहे, असल्या गोष्टी केल्या जाणार नाहीत. तर योग्यरित्या तुमचे मार्ग सोडवण्यासाठी योग्य कार्य दिले जातील, त्याचबरोबर योग्य साधनही दिल्या जातील, त्याच्यावरती तुमचे कार्य घेण्यात येतील. अशा प्रकारे प्रत्येकाचे कार्य केले जातील. त्याचबरोबर आता दुसरा असा मुद्दा की अनेक कॉल येत आहेत, अनेक कॉल येत आहेत, काही करणी बाधेचा त्रास आहे, करणी केलेली आहे. अक्षरशः ह्या पहिला जसा एक व्हिडिओ केलाय करणीवरचा, त्या करणी काही माझ्याच्याने काही होतच नाही असं वाटतंय. कारण की जो तो येतोय तो करणीविषयी करणीवरच बोलत आहे. म्हणजे एक जरी कॉल आला तरी स्टार्टिंग अशी होते, काही आमच्यावरती करणी केली आहे. अरे हो, करणी केली आहे, मान्य आहे, पण करणी मागच्या वेळेस मी देखील सांगितलेलं आहे करणी कोणत्या पद्धतीची केलेली आहे. त्याचबरोबर जी काही करणी केलेली आहे ही तुम्हाला कोणत्या गोष्टीसाठी केलेली आहे, कशा स्वरूपाची केलेली आहे, अथवा त्या करणीला काय नाव आहे, असं काहीतरी असेल की नाही. असं काही न सांगता फक्त काही आम्हाला करणी केली आहे. तर मला एकच सांगायचंय, करणी बाधा आतापर्यंत जे काही असेल ह्या कलियुगामध्ये पूर्णत्व शक्य नाही. म्हणून प्रत्येकाने ह्या गोष्टीमध्ये जास्त डोकं नका घालू की आम्हाला कोणी करणी केली आहे का किंवा करणीमुळे आम्हाला त्रास होतोय का. हो, करणी कार्य वगैरे आहे, होतं, नाही असं आम्ही म्हणत नाही. मी सुद्धा या धार्मिक गोष्टीतच आहे, मलाही माहिती आहे. पण आता पुरेसा कोणता असा देवऋषी पक्ष राहिलेला नाही की तो एखाद्यावरती पूर्णपणे जालीम करणी करेल आणि त्याचं पूर्ण उद्ध्वस्त करेल. कारण की प्रत्येकाला माहिती आहे कलियुग चाललंय, हे काही जादू टोना करणी धरणे ह्या प्रकार अक्षरशः क्वचितच राहिलेले आहेत. म्हणून एवढा त्याचा प्रभाव पूर्णपणे मनुष्यावरती पडत नाही, पडतो पण तो अक्षी दहा ते पंधरा टक्क्यापर्यंतच पडतो, त्याच्यानंतर परत सुरळीत होऊ शकतं.
यासाठी जर तो काही जर मुद्दे असतील, जर कोणाचे काही त्रास असतील, करणी बाधेचा काही प्रॉब्लेम असेल, त्याच्यासाठी आपण बांधणी अथवा यंत्रक्रियावरती तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देऊ शकतो. पण करणी केली या टेन्शन मध्ये राहून आपण स्वतः आपला वेळ न घालवता जगदंबेची साधना करा, भगवंताची साधना करा, यातून योग्यरित्या तुम्हाला मार्ग निघेल. पण आम्हाला कोणी करणी केली याच्यातच माणसाने गुरफटून जाऊ नये, हे मला प्रत्येकाला सांग सांगणं गरजेचं वाटतं. आता दुसरी गोष्ट, हा म्हणता गणपती आले देखील तीन दिवस तीन ते चार दिवस देखील झालेले आहेत. अं हळूहळू आता बऱ्याचशा लोकांचे आता पाच दिवसाचे, सात दिवसाचे आणि दहा दिवसाचे गणपती विसर्जन देखील होईल. तर बऱ्याचशा लोकांना एक छोटासा एक गोष्ट सांगूशी वाटते की जर तुम्ही गणपती विसर्जन करताय त्या दिवशी मी तर सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, गणेश विसर्जन करताना जी काही तुम्ही वाळू आणताय ती वाळू आणि गोमती चक्र हे तुम्ही बांधून ठेवावे. त्याच प्रकारे गणपती प्रत्येकाला माहिती आहे, गणपती हा विघ्नविनाशक आहे, त्याचबरोबर बुद्धीचाही देवता आहे. तर त्या दिवशी तुम्हाला जर शक्य असल्यास जास्वंदीचा फुलाची तुम्हाला माळा करून गणपतीला ती पूर्णपणे व्हावी, त्यातून खूप छान लाभ होतो. कारण की प्रत्येकाला माहिती असेल जास्वंदीचं फुल गणेश गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहे. त्यातून प्रसन्न वाटेल, त्याचबरोबर तुमच्या वास्तूत देखील प्रसन्न वाटेल. आणि गणपती विसर्जन करताना गणपतीला आपल्या पूर्ण घरामध्ये एक प्रदक्षिणा देऊन दाराच्या बाहेर नेताना देखील गणपतीचं तोंड दरवाजाकडे असावं अशा रीत्या न्यावे, म्हणजे घरामध्येही सुख शांतता नांदते आणि गणपती बाप्पा पुढच्या वर्षी येण्यासाठी लवकर तयारीत असतो. अशा प्रकारे बालगणेशाचं प्रत्येकाने छान आरास करा. त्याचबरोबर छानशी आरत्याही करत जावा. आरतीमध्ये बरेचशी लोकांची मी ऐकलेले आहेत, अं गणपतीची सुख करता आरती दुःख करता आरती बऱ्याचशा लोक चुकीचीही बोलत आहेत. तर आरती व्यवस्थित बघून बोला आणि टेप वरती आरती लावून आरत्या करणं ही देखील योग्य नाही. हा सण आपल्या आनंदासाठी असतो, दहा दिवसाचा हा सण आहे, हा आनंदाचा क्षण आहे. आपण स्वतः आरती बोलावी, टेपवरती आरती लावून आरती करण्यापेक्षा आपण स्वतः बोलावी, खूप छान वाटतं आरतीमध्येही. आणि आरतीमध्ये तेवढी प्रसन्नता जी आपल्या स्वतः आरती बोलण्यामध्ये येते तेवढी टेपवरती येत नाही. असे छोटे मोठे मुद्दे आज सांगायचे होते आणि आपले अं तारखाही सांगायचे होते. आता बरेचदा असं होत आहे गणपतीमध्ये काही तारखा मागे पुढे होत झालेल्या आहेत, तर या तारखांसाठी हा खास व्हिडिओ केलेला आहे. त्याचबरोबर अजून एक छोटीशी गोष्ट अशी की सांगता सांगता बोलता बोलता एक एक डोक्यात येतं आणि मग ते ओठावरती येतं. अं प्रत्येक जणाचा जो करणीचा जो मी मुद्दा सांगितला त्या करणीच्या मुद्द्यामध्ये आता गणपती बाप्पा बसलेले आहेत, तर आपण ह्यामध्ये कोणतेही अं लिंबू कापणे, त्याचबरोबर काही अशी कामं आहेत करणी बाधेची, अशी कोणीही करत नाही. उतारा पतारा असल्या गोष्टी कोणी करत नाही, कर्मकांडही करत नाही. पण एक छोटासा मुद्दा असा, जर तुम्हाला खरोखरच वाटत असेल की आमच्यावरती करणीचा प्रभाव आहे किंवा आमच्यावरती करणी करणी बाधा केलेली आहे किंवा चेडेगोट्यांचा त्रास आहे, असं जर प्रत्येकालाच वाटत असेल तर या गणपती बाप्पा जो विघ्नविनाशक आहे त्याच्या मार्फत हा करणीचा प्रभाव थोडासा कमी देखील होऊ शकतो. हा छोटासा मुद्दा अचानक आठवला म्हणून सांगितलं. प्रत्येकाला माहिती असेल लाल सुपारी. लाल सुपारी बाजारामध्ये सहज उपलब्ध होणारी लाल सुपारी आहे. आणि हळकुंड, जे लेकरूवाले हळकुंड असतात, ह्या दोन गोष्टी पूर्ण घ्याव्या. सुपारी आणि हळकुंड दोन्ही एकत्ररित्या बारीक कुटून घ्यावेत, म्हणजे त्यांची छोट अशी बारीक अशी भरड अशी पेस्ट करून घ्यावी. आणि त्याची पेस्ट झाल्यानंतर जे आपल्याकडे राईचं तेल अथवा तुमच्या घरातलं जे कोणतं वापरण्यातलं तेल असेल त्या तेलामध्ये मिक्स करून थोडासा त्याच्यामध्ये शेंदूर टाकावा आणि त्याची अशी गाडी अशी ठीक अशी पेस्ट करावी. ती पेस्ट तुमच्या दाराच्या दरवाजाच्या बाहेरल्या बाजूला त्यात एक स्वस्तिक काढून ठेवावे, त्याचा तुम्हाला खूप छान प्रभाव येऊ शकतो. करणी बाधा तुमच्या घरामध्ये जी काही असेल ती येण्यास कुठेतरी येत असेल तर ती तुमच्या उंबऱ्यापर्यंतच येऊन थांबते. त्याचबरोबर आपल्या घराच्या पश्चिम दिशेला एखादा तो स्वस्तिक अजून एक काढावा, म्हणजे पश्चिम दिशेची काही भिंत असेल ते भिंतीवरती काढावं, मग ती कपाटाच्या मागे उघडे असलं तरीही चालू शकतं. पण ह्यातून एक छोटासा पर्याय आहे, खूप छान प्रभाव पडतो आणि त्यातून तुमचे जे काही घरामध्ये दारिद्र्य असेल हे कमी होण्यास देखील मदत होते. म्हणजे बघा, ह्या काही गोष्टीमध्ये कर्मकांड देखील आडवं येत नाही, त्याचबरोबर कोणतेही अधार्मिक कार्य सुद्धा तुमच्या हातून घडत नाही. आता बऱ्याच वेळेस असं होतं की गणपती बसले, एखादा लिंबू उतरून जरी टाकायचा म्हटलं तरी माणसाच्या मनामध्ये अशी शंका येते, बाबा गणपतीमध्ये हे चालणार नाही. अथवा घरातून घरावरून एखादा छोटासा उतारा जरी करायचा असेल तर मनामध्ये हा संकोच येतो, गणपती बसले हे कर्मकांड इथे चालणार नाही. त्याच्यासाठी हा छोटासा पर्याय खूप छोटासा आहे, अक्षय दहा ते पंधरा रुपयामध्ये तुम्ही करू शकताय. तेल आपल्या घरातच असतं, हळकुंडही आपल्या घरात असतं. राहिला प्रश्न सुपारीचा, लाल सुपारी आता बऱ्याचशा लोकांना बाजारामध्ये सहज भेटेल, कारण की गणपतीच्या काळामध्ये या सुपारीला खूप मागणं असतं, मग हे तुम्हाला सहज भेटू शकतं. एकदा हा पर्यायही करून बघा. म्हणजे अं, मी अनेकदा छोट्या मोठ्या गोष्टींसाठी हा पर्याय मी अवलंबन केलेला आहे. बऱ्याचशा लोकांना सुद्धा याची मी काही गोष्टी सांगितल्या होत्या, त्यांचा मला चांगला रिझल्ट होता की ताई पहिल्यापेक्षा खूप छान वाटत आहे, घरामध्ये प्रसन्नता वाटत आहे, निगेटिव्हिटी कमी झालेली आहे आणि तेव्हापासून खूप चांगलं देखील वाटत आहे. एकदा करून पहा, खूप छान वाटेल.
त्याचबरोबर जसं की आता सांगितलेलं आहे, चाळीस दिवस झालेले लोकांना लोकांना काही दिवस मंगळवारचा दिलेला आहे, त्यांनी कॉल करून त्यांच्या बुकिंग कराव्या. त्याचबरोबर बांधणी आणि यंत्रक्रिया आपली गुरुवार आणि रविवार जशी आत्ता चालू आहे त्याचप्रमाणे पुढे देखील चालू राहणार आहे. त्याचबरोबर ज्यांचे काही शिवकवच आणि गणेश लक्ष्मी सिद्धपेटी याच्यासाठी जर काही कॉल असतील त्यांनी देखील आपल्याला संपर्क करून त्यांना एक वार दिला जाईल, त्या वारी ते येऊ शकतात. अशा रीत्या सर्वांनी लाईक करावे, सबस्क्राईब देखील करावे आणि जगदंबेच्या आणि गणपतीच्या मंदिरामध्ये गेल्यावर मंदिराची जशी घंटा वाजवतात तशी माझ्या चॅनलची देखील घंटा वाजवावी. त्याचबरोबर कॉलिंगसाठी जो नंबर असेल त्र्याण्णव बावीस सोळा सोळा नव्याण्णव या नंबरलाच कॉल करावा. कॉल जर तुमचा रिसीव्ह झाला नाही अथवा जर कॉल रिसीव्ह होण्यामध्ये जर काही प्रॉब्लेम येत असेल, वेटिंगला असेल तर कंटिन्युअस कॉल करण्यापेक्षा मग व्हॉट्सअपला मेसेज करा अथवा माझे जे काही सेवेकरी असतील ते तुमचे नंतर कॉल रिटर्न करतातच. हा माझा पूर्णपणे अनुभव आहे की जे काही कॉल येतात हे कॉल आमच्या पूर्णपणे उचलल्या जात आहेत. एखाद दुसरा कॉल राहून जातो गडबडीमध्ये, दिवसाचे चारशे पाचशे कॉल आहेत, एकटा माणूस पूर्ण तो कॉल उचलू शकत नाही, तर कॉल राहून जात असतील तर राग मानून घेऊ नका, व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकता. अशा रीत्या सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. पण व्हिडिओ पाहून नुसता लाईक करून चालत नाही, तर तुम्हाला घंटाही दाबणं गरजेचे आहे. जय जगदंब, नमो आदेश.